मित्रांनो, आता जो तुम्ही झूम इफेक्ट बघितला तो खूप सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे. हा ट्रेंडिंगमध्ये असलेला झूम इफेक्ट आपण कसा बनवायचा ते आज आपण शिकणार आहोत. तर सर्वप्रथम तुमच्या जेवढ्या व्हिडिओ क्लिप्स तुम्हाला झूम इफेक्टमध्ये घ्यायच्या आहेत त्या सर्व तुम्ही एकत्रितपणे टाईमलाईनवरती आणायच्या आहेत. त्या क्लिप तुम्ही टाईमलाईनवरती आणल्यावरती प्रत्येक क्लिपला तुम्हाला 5 किंवा 10 फ्रेममध्ये किंवा 8 फ्रेममध्ये जेवढ्या तुम्हाला फ्रेम्स हव्या आहेत तेवढ्या तुम्हाला त्या फ्रेममध्ये कट करून घ्यायचं आहे. फ्रेममध्ये कट करण्यासाठी तुम्ही राईट साईडचा ॲरो दाबलात की तुम्ही 1 फ्रेम, 2 फ्रेम, 3 फ्रेम असे तुम्ही करू शकता. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. आता एक क्लिप आहे, राईट ॲरो दाबला, 1 frame, 2 frame, 3 frame, 4 frame, 5 frame, 6 frame, 7 frame, 8 frame, 9 frame, 10 frame. मी 10 फ्रेम सिलेक्ट करतो. पुढचा अनवॉन्टेड पार्ट मी कट करून घेतो. तसंच मी पुढच्या क्लिपलाही 10 फ्रेममध्ये कट करून घेतो. सर्वात सोपा शॉर्टकट म्हणजे शिफ्ट दाबून ठेवायचा आणि राईट साईडचा ॲरो दाबायचा. तुम्ही शिफ्ट दाबून राईट साईडचा ॲरो दाबला की ऑटोमॅटिकली तुमची जी क्लिप आहे ती 5 फ्रेममध्ये फॉरवर्ड होऊन जाते. इथे 5 फ्रेम झालेत, पुढचे 5 फ्रेम, 10 फ्रेम झालेले आहेत. पुढची क्लिप मी कट करून घेतली, त्याच्या पुढची क्लिप पण तशीच करून घ्यायची आहे तुम्हाला. अशा तुम्हाला प्रत्येक क्लिपला कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला 10 फ्रेमची क्लिप मिळून जाईल. या सर्व क्लिप मी कट करून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला तुमच्या पहिल्या क्लिपवरती यायचं आहे. पहिल्या क्लिपवरती आलात की तुम्हाला इथे इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये येऊन तुम्हाला ट्रान्सफॉर्म शोधायचा आहे. ट्रान्सफॉर्म मिळाल्यावर तुम्हाला ट्रान्सफॉर्मवरती डबल क्लिक करायचं आहे. ट्रान्सफॉर्म इफेक्ट तुमच्या क्लिपला ऑटोमॅटिकली येईल. इथे तुम्ही इफेक्ट कंट्रोलमध्ये बघू शकता, ट्रान्सफॉर्म इफेक्ट तुमच्या क्लिपवरती आलेला आहे. इथे स्केल जी आहे त्या स्केलला तुम्हाला इथे 200 करायचं आहे पहिलं आणि एंटर करायचं आहे. इथे जे स्केलच्या बाजूला जो गोल डॉट आहे तो की फ्रेमचा डॉट आहे, त्या की फ्रेमच्या डॉटला क्लिक करायचं आहे आणि आता तुम्हाला थोडंसं पुढे यायचं आहे आणि इथे तुम्हाला आपण जी स्केल जी 200 केली होती ती रिसेट करून घ्यायची आहे. इथे जर तुम्हाला पहिली की फ्रेम दिसते त्या की फ्रेमवरती राईट क्लिक करून is out करायचं आहे आणि दुसऱ्या की फ्रेमला सिलेक्ट करून त्याला is in करायचं आहे. इन आणि आउट पॉईंट टाकून झाल्यावरती इथे तुम्हाला शटर अँगल 200 करायचा आहे आणि एंटर क्लिक करायचं आहे. इफेक्ट अप्लाय करून झाल्यावरती क्लिपला सिलेक्ट करून त्या क्लिपला कंट्रोल C करायचं आहे, तो इफेक्ट कॉपी होऊन जाईल. पुढच्या सर्व क्लिपला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. पुढच्या सर्व क्लिपला सिलेक्ट करून पेस्ट ॲट्रिब्यूट करायचं आहे, जेणेकरून तुम्ही जो इफेक्ट जो पहिल्या क्लिपला टाकलेला होता तो सर्व क्लिपला इथे पेस्ट होऊन जाईल. आता बघा हा व्हिडिओ कसा दिसतोय.
जर तुम्हाला या व्हिडिओबाबत काही प्रश्न असतील तर तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकता आणि तुम्हाला अशा प्रकारचे ट्रेंडिंगमध्ये असलेले कुठले आणखीन इफेक्ट पाहायचे आहेत ते माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.